चरोत्तर रुखी समाजाचा पक्षप्रवेश सोहळा होतोय. ते आमचे सन्माननीय सोनूजी शेलार, या जिल्ह्याचे वैद्यकीय आणि रोजगार जिल्हा प्रमुख डॉक्टर शेखरजी जांभळे, आमच्या महिला आघाडीच्या अध्यक्षा, महिला प्रमुख आमच्या प्रियाताई जाधव, विद्यार्थी समिती आमचे प्रमुख मुकेश रुपते, ईश्वरजी शेट्टी, आमचे कार्याध्यक्ष गिड्डे साहेब आणि गिरगे साहेब, मनीषजी आणि जितूजी आणि उपस्थित सगळेच आता नव्याने प्रवेश केलेले आमचे नव्याने दाखल टीममध्ये आलेले, आता दादांचं एक नाव घेतलं, अरुणजी गायकवाड साहेब. रोज आपण सगळेजण बघतोय की दिवसेंदिवस सगळ्या समाजांचा पाठिंबा आमदार साहेबांना मिळत आहे. पण आमदार साहेबांनी 5 वर्षात जी काही कामं केली ती कुठली पंथ, जात, धर्म, पक्ष कोणाचाही बघितला नाही. म्हणून आता जे सगळीकडे पीक येते, रात्री 2-2 वाजेपर्यंत प्रवेश चालू असतात, नंतर 4 वाजता झोपायला, अशी परिस्थिती आहे. म्हणजे प्रचार करायचा की पक्षप्रवेश घ्यायची, एवढी परिस्थिती आता लेखमार्गी सगळ्यांच्याच लक्षात यायला लागले की निवडणुकीचा निकाल काय लागणार आहे. फक्त आपण ही जी संघटना बांधणीचं काम आता करतोय हे खूप महत्वाचं आहे की आमदार साहेबांनी जो काही 2900 कोटी रुपयांचा निधी या मतदारसंघात आणला, 5 वर्षातली 2 वर्ष कोविडची सोडली तर 2.5-3 वर्ष जेमतेम त्यांना मिळाली, परंतु त्या संधीचं सोनं सुद्धा कसं करायचं असतं हे कुठून शिकावं आमदार महेंद्र थोरवे साहेबांकडून. त्या पद्धतीने त्यांनी काम केलं आणि मला वाटतं हा विकासाचा जो पॅटर्न नवीन कर्जत खालापूर मतदारसंघात आपण राबवलाय आमदार साहेबांनी, त्याच्याकडेच बघून आपण सर्वच जण, सर्वच समाज बांधव, सगळेच जण शिवसेनेत आज प्रवेश करत आहात. आज आमदार साहेबांच्या वतीने या मतदारसंघाचा संपर्क प्रमुख म्हणून आपल्याला ग्वाही देतो की आमदार साहेब स्वतः अनेक ठिकाणी सांगत असतात, आपले राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय श्री एकनाथराव शिंदे साहेब सुद्धा सांगत असतात की आपल्याकडे जुना नवीन असा काही भेदभाव नाहीये. तुम्ही आज आले म्हणून जुन्यांचं काय आमची सिनियरिटी नाही असं अजिबात काही नाही. जो काही चांगलं काम करेल त्याला ह्या पक्षामध्ये आपल्याला उभारी मिळते आणि आपण अतिशय चांगल्या वेळेवर आलेले आहात. अजूनही 8 दिवस निवडणुकीला आहेत. तुम्ही संपूर्ण ताकदीने तुमच्या समाजाचा असेल, मित्रमंडळ असेल, तुमचे नातेवाईक असतील, कर्जत, खालापूर, खोपोली, केरळ, माथेरान, जिथे जिथे तुमचे हे सगळे सोयरे असतील, रिलेटिव्ह असतील, फ्रेंड सर्कल असेल, त्यांना सगळ्यांना विश्वासात घेऊन सांगा आणि येत्या 20 तारखेला 1 नंबरच्या बटनावर, धनुष्यबाणावर आपण आपला बटन दाबून आमदार महेंद्र थोरवे साहेबांना आपण जास्तीत जास्त मताधिक्याने, महायुतीचे जे अधिकृत उमेदवार आहेत त्यांना जास्तीत जास्त मतांनी निवडून आणण्यासाठी आपण सगळेच जण कटिबद्ध होऊया अशी आपल्याला मी विनंती करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणि आपण इथं आलात त्याबद्दल आपलं अभिनंदन आणि आपले आभार.
मी आशिष दीपक पवार, युवा चरोत्तर रुखी समाज खोपोली याचा मी सेक्रेटरी आहे. आज या निमित्ताने आम्ही युवा समाजाची माननीय आमदार श्री महेंद्र शेठ थोरवे यांच्या सानिध्यात व आमचे आदरणीय सोनूभाऊ शेलार यांच्या सानिध्यात आज आम्ही शिवसेनामध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. आमचे जे प्रश्न होते, जे एवढा दिवस प्रलंबित होते, ते या कारणाने आम्ही यांच्यासमोर पुढे आणलेले आहेत. त्या प्रश्नांची आम्ही मागणी केली आहे, ज्यामध्ये आमचा समाज मंदिर हा खूप मोठा प्रश्न होता. माननीय सोनूभाऊ शेलार आणि इतर शिवसैनिक जे आमच्यासोबत ज्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की याची ती हमी घेतील आणि आमचे जेवढे पण प्रलंबित प्रश्न आहेत, जेवढे पण समाजाचे, समाजकंटकाचे जेवढे पण प्रलंबित प्रश्न आहेत, ते आम्हाला त्यांच्या हिशोबाने मार्गी लावून देतील. आणि याच आश्वासनामुळे आज आम्ही आमच्या समाजासोबत आम्ही सगळ्या युवांनी इथे पक्षप्रवेश केलेला आहे, ज्यामध्ये आमचे आदरणीय आमचे अध्यक्ष महेंद्र सोळंकी यांच्या पण सानिध्यात आम्ही आज काम करत आहोत आणि आम्ही यापुढे आमदार साहेबांचा हात बळकट करण्यासाठी शिवसेनेत प्रवेश केला. जय महाराष्ट्र.